नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण वरुथिनी एकादशीचे महत्त्व, वरुथिनी एकादशीची कथा आणि त्याचे व्रत पूजन कसे करावे हे पाहणार आहोत. चैत्र कृष्ण एकादशीला वरुथिनी एकादशी म्हटले जाते. या दिवशी श्री विष्णूंच्या वराह अवताराचे पूजन केले जाते. वरुथिनी हा शब्द संस्कृत भाषेतील वरुथिन शब्दापासून आला असल्याचे सांगितले जाते. याचा अर्थ कवच किंवा प्रतिरक्षक असा होतो. वरुथिनी एकादशीचे व्रत करणाऱ्यांना श्री विष्णूंचे संरक्षण कवच मिळते अशी मान्यता आहे. वरुथिनी एकादशीला श्री विष्णूंची पूजा करावी. यावेळी विष्णू सहस्त्रनामाचे पठण करणे फलदायी मानले जाते. या व्रतामध्ये श्री विष्णूंच्या दशावताराची कथा ऐकावी किंवा त्यांचे स्मरण करावे. या व्रताचा संकल्प करून पूजन केल्यानंतर दिवसभर केवळ फलाहार घ्यावा असे सांगितले जाते. आता आपण वरुथिनी एकादशीचे महत्त्व पाहू. यमराज आणि यमलोकाच्या भयापासून मुक्त होण्यासाठी वरुथिनी एकादशीचे व्रत आवश्यक असल्याचे श्रीकृष्णाने युधिष्ठिराला सांगितले होते. वरुथिनी एकादशी सौभाग्य प्रदान करणारी, सर्व पाप नष्ट करणारी आणि शेवटी मोक्ष प्रदान करणारी आहे. हे व्रत केल्याने सौभाग्य प्राप्ती होते आणि या वरुथिनी एकादशीच्या प्रभावामुळेच राजा मांधाता स्वर्गात पोहोचले होते. वरुथिनी एकादशीचे फळ 10,000 वर्षांपर्यंत तप करण्यासमान आहे. कुरुक्षेत्रात सूर्यग्रहणावेळी एक मन सुवर्ण दान केल्याचे जे फळ असते ते फळ वरुथिनी एकादशी व्रत केल्याने प्राप्त होते. वरुथिनी एकादशी व्रत केल्याने मनुष्य या लोकात सुख भोगून परलोकात स्वर्गाची प्राप्ती करू शकतो. या एकादशीचे व्रत गंगास्नानाच्या फळापासून देखील अधिक आहे असे श्रीकृष्णाने युधिष्ठिराला सांगितले होते. आता आपण पाहूया वरुथिनी एकादशी व्रताची कथा. प्राचीन काळी रेवा अर्थात नर्मदा नदीच्या काठावर मांधाता नावाचा राजा अत्यंत परोपकारी व तपस्वी राजा राज्य करीत होता. दानवीर राजा जेव्हा जंगलात तपस्या करत होता तेव्हा जंगली अस्वल आला आणि राजाचा पाय चावू लागला. तो राजाला खेचून दाट जंगलात घेऊन गेला. तेव्हा राजाने तपस्या धर्माचे पालन करत विचलित न होता प्रभू विष्णूंना प्रार्थना केली. तपस्वी राजाची प्रार्थना ऐकून प्रभू विष्णू तेथे प्रकट झाले आणि सुदर्शन चक्राने अस्वलाचे वध केले. परंतु तोपर्यंत अस्वलाने राजाचा एक पाय खाल्ला होता.
याने राजा मांधाता खूप दुःखी झाले. श्रीहरींनी त्यांच्या वेदना समजून पवित्र नगरी मथुरा जाऊन प्रभूंच्या वराह अवताराची पूजा करण्यास सांगितले. तसंच वरुथिनी एकादशी व्रत करण्यास सांगितले. या व्रताच्या प्रभावाने पाय बरा होईल असे म्हटले. कारण या पायाची दशा पूर्वजन्मी घडलेल्या गुन्ह्यामुळे झाल्याचे त्यांनी म्हटले. प्रभू श्रीहरी विष्णूंच्या आज्ञेचे पालन करत राजा पवित्र पावन नगरी मथुरा पोहोचले आणि पूर्ण श्रद्धा व भक्तिभावाने व्रत केले, ज्यामुळे त्यांनी गमावलेला पाय पुन्हा प्राप्त झाला. आता आपण पाहूया वरुथिनी एकादशीचे नियम. प्रत्येक एकादशीप्रमाणेच या एकादशी व्रताच्या नियमांचे पालन दशमी तिथीपासून सुरू होते. दशमीच्या दिवशी सात्विक भोजन घ्यावे. दुसऱ्या दिवशी सकाळी एकादशीला लवकर उठून स्नान करून सूर्यदेवाला जल अर्पण करून व्रताचा संकल्प करावा. पाणी अर्पण करताना ओम सूर्याय नमः हा जप करावा. या वर्षी घरीच लक्ष्मी नारायणाच्या फोटो किंवा मूर्तीचे पूजन करावे. पूजेमध्ये भगवान विष्णूंचे स्मरण करावे. शंख वाजवावा आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करावा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.